सगळ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आपणही सगळ्यांनी निषेध निषेध म्हणून 3 वेळा म्हणायचं आहे. निषेध, निषेध, निषेध. व्यापारी एकजुटीचा. अतिशय निंदनीय बात. त्याचप्रमाणे एका मोठ्या नेत्याने सुद्धा आपल्या मारवाडी समाजाला हलकी जात असं समजलेलं आहे. पण आपली जात ही किती कणखर आहे, किती दानशूर आहे. आज आपण किती संस्था चालवतोय, किती लोकांना मदत करतोय, किती गोशाळा चालवतोय हे त्या लोकांना माहीत नाही. आज आपल्याकडे कुणीही गरजवंत आला तर तो रिकाम्या हाताने कधीच जात नाही. प्रत्येक व्यापारी त्याच्या यथोशक्तीप्रमाणे तो त्याला मदत करत असतो. आणि हा असा व्यापारी वर्ग आपला असताना सुद्धा त्याच्याबाबत हे असं चुकीचं विधान केलं जातं आणि आपल्याला सगळ्यांना बदनाम केलं जातं. ही फार निंदनीय आणि अशोभनीय गोष्ट आहे. आणि मी विनंती करेन की आता आपल्या प्रत्येकाला आपला स्वाभिमान जागा ठेवून यांना नुसतं निषेध करून चालणार नाही, यांना यांची जागा दाखवायला पाहिजे. निवडणूक आलेली आहे, आपल्या सगळ्यांनी आपला स्वाभिमान जागा ठेवा आणि या लोकांना त्यांची जागा दाखवा की आपली काय एकजूट आहे, व्यापारी काय आहे.
नमस्कार, मी Santosh Bora, Ahmednagar wholesale pulses flowers and rice merchant असोसिएशनचा अध्यक्ष आणि अहमदनगर होलसेल आडते बाजार मर्चंट असोसिएशनच्या सचिव या नात्याने आज Sanjay Raut, Uddhav Thackeray SHIVSENA यांच्या प्रवक्त्याने व्यापाऱ्यांविषयी जे अनिष्ट शब्द वापरलेले आहेत, व्यापाऱ्यांविषयी जे गलिच्छ शब्द त्यांनी वापरलेले आहेत, त्याचा आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी आज निषेध केलेला आहे. आज आम्ही व्यापारी परिषद इथं बोलवली होती. नगरमधल्या 53 असोसिएशन या आजच्या आमच्या बैठकीत उपस्थित होत्या. अनेक व्यक्त्यांनी सांगितलं की परमेश्वरांनी त्यांना सद्बुद्धी द्यावी, पण मी एकच सांगेन की आमचा व्यापाऱ्याची सद्बुद्धी जागृत झालेली आहे आणि त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचा व्यापारी कधीही कोणाच्या आध्यात मध्यात नसतो. आमचा व्यापार भला आम्ही भले या हिशोबाने आम्ही आमचं काम करत असतो. आमच्या माध्यमातून अनेक बेरोजगार लोकांना आम्ही काम देत असतो. आम्ही आमच्या इमानदारीने पोट भरत असतो आणि हा आम्हाला चोर म्हणतो, भामटा म्हणतो, गरिबांना लुटणारा म्हणतो. यांनी स्वतः अगोदर आत्मपरीक्षण करावं आणि मग व्यापाऱ्यांवर बोलावं. आम्ही व्यापाऱ्यांनी जर देशातल्या ठरवलं ना तर नामोनिशान कुठं राहणार नाही, यांची जाण तुम्ही ठेवावी. उद्धव साहेबांना मी एकच सांगेन की साहेब, अशा लोकांना आवरा. व्यापाऱ्यांविषयी असं गलिच्छ बोलणं हे तुमच्या पक्षालाही शोभणारं नाहीये आणि हे घातक ठरणार आहे. एवढंच मी तुम्हाला यावेळी सांगेन. धन्यवाद.
नेहमीप्रमाणेच भोंगा राऊत यांनी एक बेताल वक्तव्य केलं. भोंगा राऊत यांचं असं म्हणणं होतं की सगळेच व्यापारी हे चोर असतात, सगळेच व्यापारी हे स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांना फसवतात, दुकानदार तर चक्क भेसळ करतात, व्यापारी हे स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांची फसवणूक करून स्वतःच्या तुंबड्या भरतात, असलं काहीतरी बरळणं संजय राऊत यांनी गेल्या 2 दिवसांमध्ये केलेलं आहे आणि ज्यामुळे व्यापारी महासंघ त्यांच्यावर संतापला. ahilyanagar मध्ये व्यापारी महासंघाने एक बैठक बोलवली. या बैठकीला तमाम व्यापाऱ्यांना आमंत्रण दिलं, निमंत्रण दिलं. त्याप्रमाणे अनेक व्यापारी या बैठकीला उपस्थित राहिले आणि या सगळ्यांनी मिळून एक सुरात भोंगा राऊतांचा निषेध व्यक्त केलेला आहे. भोंगा राऊतांच्या जाहीर वक्तव्याचा समाचार घेतलेला आहे. व्यापारी महासंघाचे ahilyanagar चे अध्यक्ष यांनी तर uddhav thackeray यांचे सुद्धा कान उपटलेले आहेत आणि त्यांना सुद्धा याची जाणीव करून दिलेली आहे की तुमचा हा भोंगा जर असाच बरळत राहिला तर त्याचं काय करायचं आणि तुमचंही काय करायचं हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. खरं तर uddhav thackeray काय किंवा त्यांचं ते पिल्लू पेंग्विन काय हे व्यापाऱ्यांच्या जीवावरच मजा मारतात आणि त्यांचा भोंगा व्यापाऱ्यांना चक्क चोर म्हणतो, लुटारू म्हणतो, दरोडेखोर म्हणतो. गंमत बघा मित्रांनो, अमित शहा यांना टार्गेट करत असताना या भोंग्याने समस्त व्यापाऱ्यांनाच शिव्या देऊन टाकल्या आणि त्यांच्यावरच घाणेरडे नको तसले आरोप केले. मात्र हे करत असताना आपण आपल्या मालकिणीला सुद्धा उघडं पाडतोय हे या भोंग्याच्या लक्षात आलं नसेल किंवा या भोंग्यानं तसं मुद्दाम केलेलं असेल, कारण uddhav thackeray यांच्या शपथपत्रामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की माझा व्यवसाय म्हणजे सेवा आहे, जनसेवा हा माझा व्यवसाय. मात्र uddhav thackeray यांच्या पत्नी म्हणजेच या घरगड्याच्या मालकीणबाई यांनी आपल्या शपथपत्रामध्ये आपला चरितार्थ चालवण्यासाठी आपण व्यवसाय करतो, व्यापार करतो असं जाहीर केलेलं आहे. म्हणजे एका अर्थाने भोंगा राऊत या घरगड्याच्या मालकीणबाई या सुद्धा व्यापारी आहेत. म्हणजे मातोश्री 2 हा बंगला या मालकीणबाईंनी व्यापारातूनच कमवलेला आहे, म्हणजे भ्रष्टाचारातूनच कमवलेला आहे, जनतेला लुटूनच यांनी मातोश्री 2 बांधलेला आहे असं भोंगा राऊतांना मालकीणबाईंचं नाव न घेता सुचवायचं आहे. मित्रांनो, या अगोदर सुद्धा सब modi चोर है असं म्हणत राहुल गांधी यांचं खासदारकीचं पद गेलेलं होतं, त्यांना खासदार या पदावरून निष्कासित करण्यात आलेलं होतं. जनहित याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि गुजरात कोर्टाने त्यांना शिक्षा ठोठावली. ती शिक्षा इतकी जबर होती की 5 वर्ष तर त्यांना निवडणूक सुद्धा लढवता येणार नव्हती. मात्र कसं बसं परत कोर्टामध्ये जाऊन लेखी आश्वासन देऊन लेखी माफी मागून राहुल गांधी यांनी स्वतःची कातडी वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र हे प्रकरण अजूनही न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे आणि कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी राहुल गांधी यांची खासदारकी पुन्हा एकदा रद्द होऊ शकते. बेताल वक्तव्य करणाऱ्या या नेत्यांना खरं तर संसदेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये बसण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही.
भोंगा राऊत यांच्या विरोधामध्ये सुद्धा जनहित याचिका दाखल झालेली आहे. भोंगा राऊत यांच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांची पण खासदारकी रद्द व्हावी आणि इथून पुढे त्यांना कुठल्याही सदनामध्ये प्रवेश देण्यात येऊ नये असा निकाल न्यायालयाने द्यावा अशी देशभरातील अनेकांची इच्छा आहे. आता बघूया पुढे काळ काय काय करतोय ते, कारण नियती सगळं बघत असते आणि नियती तिची चाल व्यवस्थित खेळत असते. एक गोष्ट तुमच्या या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लक्षात आलेली आहे का? भोंगा राऊत रोज जोरजोराने कोकलतोय, ओरडतोय, बोंबलतोय. 2.5 वर्ष घरामध्ये बसणारा घरकोंबडा, तिन्ही त्रैलोक्याचा मूर्ख मंत्री पायाला भिंगरी लागल्यागत इकडे तिकडे धावत आहे आणि सभा घेत आहे. सभांमधून तेच ते रडगाणं गात आहे, बाप चोरला, पक्ष चोरला, खोके गद्दार आणि मिंदे. बस, याच्या पलीकडे यांची गाडी जाणं शक्यच नाही. यांचं ते कार्टच हो, कारण यांनी म्हणजेच कोमटरावांनी eknath shinde यांच्या चिरंजीवांचा म्हणजेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उल्लेख कार्ट असा केला होता, तेव्हा कोमटरावांच्या चिरंजीवांना सुद्धा कार्टच म्हणूया ना, यांचं कार्ट सुद्धा सभा घेत हिंडत आहे. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये, या सगळ्या सभांमध्ये यांची फायर ब्रँड प्रचारक, स्टार प्रचारक, हिंदू देवी देवतांची निर्लज्जपणे टिंगलटवाळी करणारी सुषमा अंधारे मागे पडलेली आहे. कदाचित uddhav thackeray यांना जाणीव झालेली आहे की सुषमा अंधारे या हिंदू देवी देवतांची टिंगलटवाळी करणाऱ्या, मस्करी करणाऱ्या बाईला जर जास्तीत जास्त सभा घ्यायला लावल्या तर ज्याप्रमाणे वारकरी संप्रदायाने शपथ घेतलेली आहे की uddhav thackeray यांच्या पक्षाला मतदान करणार नाही, यांच्या उमेदवारांना आम्ही मतदान करणार नाही, त्याचप्रमाणे hindu सुद्धा शपथ घेतील की सुषमा अंधारे ज्या गटाच्या आहेत त्या गटाच्या कुठल्याही उमेदवाराला आम्ही मतदान करणार नाही आहोत, अशी शपथ आम्ही घेत आहोत. याची भीती कोमटरावांना वाटलेली आहे आणि म्हणूनच कोमटरावांनी सुषमा अंधारे यांना बॅकफूटवर ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे आता लवकरच बेताल वक्तव्य करणाऱ्या या भोंग्याला सुद्धा कोमटराव बॅकफूटवर टाकतील हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. बरं, नालायकपणा करण्यामध्ये फक्त सुषमा अंधारे आणि भोंगा राऊतच आघाडीवर आहेत का? तर नाही, हे करण्यामध्ये कोमटराव सुद्धा आघाडीवर आहेत. किंबहुना कोमटराव यांच्यापेक्षा कणभर जरा जास्तच नालायकपणा करतात. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं कोमटराव स्वतः जाहीर सभेतून सांगत फिरतात. अयोध्येमध्ये प्रभू श्री रामाचं भव्य असं मंदिर निर्माण होत असताना त्याच्या अनावरण सोहळ्याचं निमंत्रण कोमटरावांना दिलेलं असताना सुद्धा यांनी धडधडीतपणे खोटा नरेटिव्ह चालवला की मला आमंत्रण मिळालेलं नाही. खरं तर यांना आमंत्रण मिळालेलं होतं, मात्र यांनी ते आमंत्रण घेतलं नाही. त्यानंतर अयोध्येच्या राम मंदिराच्या ट्रस्टचे काही पदाधिकारी वैयक्तिक भेट घेण्यासाठी यांच्या मातोश्री 2 या मदरशावर पोहोचले, मात्र त्यांना या मदरशाचा दरवाजा उघडून आत घेतलं गेलं नाही. कोमटरावांनी त्यांच्याशी भेट टाळली. त्यानंतर त्या पदाधिकाऱ्यांनी कोमटरावांशी संवाद करण्यासाठी मातोश्री 2 या मदरशावर फोन सुद्धा केले, मात्र कोमटरावांनी त्यांचे फोन सुद्धा रिसीव्ह केले नाहीत आणि नंतर जनतेमध्ये येऊन कोमटराव गळा काढू लागला, ओरडू लागला, रडू लागला की बघा बघा बघा, मला साधं निमंत्रण पण नाही. अहो, तुम्हाला निमंत्रण कशासाठी द्यायचं? जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणण्यासाठी? मित्रांनो, यांचा हा नालायकपणा खूप उघड झालेला आहे. तेव्हा 20 तारखेला मतदान करत असताना किमान रामभक्तांनी तरी हा विचार करायलाच पाहिजे की जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो, अशा लोकांचं काय करायचं, अशा लोकांच्या उमेदवारांचं काय करायचं, याचा विचार रामभक्तांनी, हिंदूंनी 20 तारखेला मतदान करत असताना नक्कीच करायला पाहिजे. 20 तारखेला मतदान करत असताना आपण स्वाभिमानी हिंदू आहोत याचा विचार करा आणि मग मतदान करा. हिंदूंची एकी वाढवा, हिंदूंमध्ये फूट पडू देऊ नका. बस झालं आता जातीपातीचं राजकारण. तेव्हा हिंदूंनी एकत्र या, हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरून तथाकथित राष्ट्रपित्याने, तथाकथित महात्म्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र भजन सादर केलेलं आहे. या पवित्र आणि मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि स्वतः देखील हे पवित्र आणि मूळ राम भजन ऐका. आपल्या घरातील चिमुरड्यांना सुद्धा ऐकवा, त्यांच्याकडून हे पाठ करवून घ्या, कारण त्यांना हे संस्कार देणं ही आपलीच नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा स्वतः सुद्धा हे राम भजन ऐकून इतरांना सुद्धा ऐकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा आवाहन करा की हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. प्रपंच परिवार लवकरच तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या, अर्थार्जनाच्या नव्या संकल्पना, नव्या योजना घेऊन येत आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर हिंदू प्रपंच MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलशी जोडले जाऊन प्रपंच परिवाराचे स्वाभिमानी हिंदू सदस्य बना, कारण या तमाम हिंदू माता बंधू भगिनींसाठी अर्थार्जनाचे नवे मार्ग आपण खुले करणार आहोत. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा सुरू झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला खूप मोठ्या योजना राबवायच्या आहेत आणि त्यासाठी आपल्याला संसाधनं लागणार आहेत, म्हणूनच ही मेंबरशिप आपण सुरू केलेली आहे. तेव्हा तुम्हा सर्व स्वाभिमानी हिंदूंना विनंती आहे की MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप नक्की घ्या, जिचं सन्मान शुल्क खूप कमी ठेवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, भोंगा राऊत यांच्या विरोधामध्ये व्यापारी महासंघाने जो निर्णय घेतलेला आहे त्यावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.